Shri Swami Samarth. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. आज शुक्रवार होता, त्यामुळे अर्चीच्या बाबांना सुट्टी होती. मग आजची सकाळची आरती त्यांच्याकडूनच करून घेतली. त्यानंतर म्हटलं बाप्पासाठी थोडीशी काहीतरी खिरापत करून ठेवावी म्हणून शेंगदाण्याचे लाडू आणि गोड मुरमुरे करायला घेतले. मुरमुरे अगोदर छान चाळून निवडून घेतले व 3 वाटी मुरमुऱ्यांसाठी 1 वाटी गूळ या प्रमाणात थोड्याशा तुपात अगोदर गूळ वितळवून घेतला. साधारण एक गोळी बनेल असा त्याचा पाक केला आणि त्यामध्ये हे मुरमुरे टाकून छान मिक्स करून घेतले. याचे तुम्ही लाडूही वळू शकता, पण हे लाडू अर्चितला व्यवस्थित खाता येत नाहीत, त्यामुळं मी मुरमुरे ॲज it is ठेवते. त्यानंतर शेंगदाणे चांगले बारीक गॅसवर भाजून घेतले व 1 वाटी शेंगदाण्यासाठी 1 वाटी गूळ या प्रमाणात मिक्सरला फिरवून घेतलं आणि त्याचे लाडू बांधून घेतले. अर्चितला हे लाडू प्रचंड आवडतात, त्यामुळे मी वरचेवर हे लाडू बनवत असते आणि खूप इझी आणि खूप पटापट बनतात हे लाडू. आणि तुम्ही बघू शकता खूप छान सॉफ्टही असतात आतमध्ये आणि चवीलाही खूप छान लागतो हा लाडू, प्लस पौष्टिकही. सोबतच जवसाची चटणीही करून घेतली. या सगळ्याच्या डिटेल रेसिपीज माझ्या चॅनलवर अवेलेबल आहेत. Thanks for watching my videos. Like, share and subscribe my channel. Stay tuned.